कुलधरा कुलधरा एक शापित गाव. राजस्थानमधील जिल्हा जैसलमेर आणि जैसलमेरपासून असलेल्या अठरा किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. बाराशे एक्क्याण्णवच्या आसपास ह्या गावाची स्थापना झाली असावी अशी चर्चा आहे. बाराशे एकोणीसच्या आसपास पाली भागातून आलेल्या कथान नावाच्या व्यक्तीने कुलधरा वसवलं. पाहता पाहता हळूहळू चौऱ्याऐंशी गावं आजूबाजूला वसले. ही लोकं मुख्यतः पाली भागातून आलेले ब्राह्मण, म्हणून यांना पालीवाल ब्राह्मण असे वसले जाते. आज जगभरातील लोक हे गाव पाहण्यासाठी येतात. याच्यामध्ये राजस्थान सरकारचे खूप आभार मानले गेले पाहिजेत की त्यांनी हे टुरिस्ट प्लेस म्हणून घोषित केले आहे. ह्या मागची स्टोरी अशी, कुलधरा का शापित गाव मानले जाते? साधारण दोनशे वर्षापूर्वी या गावामध्ये सलीम सिंग नावाचा राजा राज्य करत होता. अत्यंत क्रूर, दया हा शब्द त्याच्याकडे नाहीच. गावामध्ये पूर्ण ब्राह्मण वस्ती, लोक शेती, पूजा अर्चा, गाय चरवणे, गाय पालन ग हे त्यांचे व्यवसाय. सलीम राजाची गावातील एका ब्राह्मणाच्या मुलीवर नजर पडली. अत्यंत सुंदर दिसायला मुलगी. सलीमने आदेश दिले की पुढच्या पौर्णिमेच्या आत ही मुलगी ही मुलगी मला माझ्या दरबारात पाहिजे. हवस आणि सत्तेच्या जीवावरती तो काही करत असे. ही बातमी कुलधरा गावासोबत जवळील चौऱ्याऐंशी गावांमध्ये पसरली. गावं जरी चौऱ्याऐंशी वेगळी असतील तरी त्यांचे एकमत होते. सगळ्यांनी एका रात्री बसून मीटिंग घेतली. मीटिंगमध्ये असा निर्णय घेतला गेला की ज्या गावामध्ये आपल्या मुली सुरक्षित नाहीत त्या भागामध्ये राहायचं नाही. ह्या निर्णयावरती ठाम होऊन सगळ्या वस्तीला गावातील लोकांनी एकाच रात्री आपली घरदारं सोडण्याचा निर्णय घेतला.
हा बघ, दाखव एक मिनिट.
आपले उद्योग, आपली जनावरे, आपली गाय म्हैसी, आपली घरे, जेवढे काही हो शक्य होईल तेवढे आपल्याबरोबर गोष्टी घेतल्या आणि आपली घरं सोडून निघून गेली. जाता जाता त्यांनी असा श्राप दिला की यापुढे या गावामध्ये कोणतीही लोकवस्ती राहणार नाही.
ती लोक वगैरे सोडून गेली, आता थोड्या वेळात निघणार.
त्यामुळे ह्या गावाला आजही शापित गाव असे म्हटले जाते. जर आपण इतिहासात पाहिले किंवा लोकल लोकांकडून ऐकले तर असे सांगितले जाते, आजही ह्या गावामध्ये संध्याकाळी सहा वाजता कोणी थांबत नाही.
सहाच्या नंतर या गावामध्ये स्ट्रिक्टली थांबण्यास मनाई केलेली आहे. कोणी राहिले त्यांचे अनुभव असे आहेत. घुंगरूचा आवाज, पैंजणांचा आवाज, बांगड्यांचा आवाज, तसेच कोणी आपल्याकडे चालत आहे याची याची जाणीव होणे, ह्या सगळ्या गोष्टी तिथे अशा जाणवल्या जातात. एकेकाळी नंदनवन असे असलेले हे गाव आज एक खंडर झालेले आहे. चला तर पाहू आपण थोडं गावाबद्दल आणि गावाची जुनी घरे. सुरेख अशी देखणी. मोठ्या प्रमाणात आज पर्यटक ह्या गावामध्ये येत असतात. जवळपास नव्वद टक्के घरं ही दगडाची बनलेली आहेत. आपण जर पाहत असाल तर तुमच्या लक्षात येईल की शेकडो घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. शिवशंकराचं मंदिर, उद्ध्वस्त डो झालेली घरं पाहून नक्कीच तुमच्या डोळ्यामध्ये पाणीच येईल. एकेकाळी असलेले हे नंदनवन खरोखर खंडर असं झालेलं आहे. आज या गावामध्ये देशातून, विदेशातून, जगभरातून लोक गाव पाहण्यासाठी येतात. शक्य झाल्यास आपण सुद्धा एक वेळ या गावाला भेट द्यावी. आभारी आहे. असेच काही गोष्टी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा. भारत यात्रा, Travel To India. आभारी आहे. Thank you.
एक सेकंड आया, एक मिनट आया, खाली एक मिनट दो मुझे, मैं आ रहा हूँ.
प्रेम सर आया एक मिनट, कभी आएंगे अभी मालूम नहीं. हाँ, एक नंबर सर, साइड देखो. क्या है अंदर? दूसरा घर का.
तो असली कहानी क्या है?
असली ये कहानी तो ये है, कहानी तो ये है, लिखत दी है नहीं वो है।
ये कितना साल पुराना है, मतलब लगभग?
ये तो बहुत पुराना है सर, दो हजार तो काम आगा है। समरी लिखो, आप पढ़े लिखे हो, कोई पुतली है उसको समरी जो पलिया के गांव की है वो आपको पता पड़ेगा ना। हमारे गांव में तो लिखत है वो पड़ी हुई है पलिया के गांव में, वो बाप डाडे का वो उसका मकान है तो उसका समरी लिखी हुई है।
हम्म.
हजार दो हजार तो लिखत है, आगे तो कितनी है वो तो पता नहीं।
अच्छा,
तो इस इतने काम एक साल में थोड़े बनते सर।
वही वही.
काम को देखो कितने वो
तो अब यहाँ पे कोई रहता ही नहीं है.
है नहीं।
अच्छा, दिन में भी नहीं, रात में खाली टूरिस्ट प्लेस वाले जो दिन में आते
दिन में तो है बैठे हुए दिन में
बस.
ये टूरिस्ट हो, बाकी कोई नहीं है अभी।
ओके, कितने बजे बंद कर देते हैं अंदर आना है?
छह बजे।
छह बजे बंद हो जाता है.
उसकी मजदूरी कर लेता है और क्या करते हैं हम?
बराबर.
हमारी मजदूरी की, हम घर पर चले जाएंगे.
बराबर.
सही गल है. कोई बीड़ी पियो सर?